मित्रांनो, आपल्या जीवनातील विघ्नांचा नाश करणारे बुद्धीचे दैवत श्री गणेश यांच्या उपासनेत विनायक चतुर्थी आणि अंगारकी योग यांचे विशेष महत्त्व आहे. आज आपण जाणून घेऊया की येत्या 1 एप्रिल 2025 रोजी येणारी विनायक चतुर्थी आणि अंगारकी योग आपल्यासाठी कसे फलदायी ठरू शकतात. विनायक चतुर्थी हा दिवस शुक्ल पक्षातील चतुर्थी तिथीला साजरा केला जातो, जो भगवान गणेशाच्या उपासनेसाठी समर्पित आहे. या दिवशी भक्तगण उपवास, पूजा आणि प्रार्थना करून श्री गणेशाची कृपा प्राप्त करतात. विशेषतः जेव्हा ही चतुर्थी मंगळवारच्या दिवशी येते तेव्हा त्याला अंगारकी चतुर्थी म्हणतात. मंगळवार हा मंगळ ग्रहाचा दिवस मानला जातो आणि मंगळ ग्रह व श्री गणेश यांच्यातील विशेष संबंधामुळे या दिवशी केलेली उपासना अधिक फलदायी मानली जाते. असे मानले जाते की या दिवशी भक्तांच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात आणि जीवनातील विघ्ने दूर होतात. येत्या 1 एप्रिल 2025 रोजी विनायक चतुर्थी आणि अंगारकी योग एकत्र येत आहेत, ज्यामुळे या दिवसाचे महत्त्व अधिक वाढले आहे. या दिवशी भक्तांनी श्री गणेशाची पूजा करावी. चतुर्थी तिथीची सुरुवात 1 एप्रिल रोजी पहाटे 5 वाजून 42 मिनिटांनी होईल आणि समाप्ती 2 एप्रिल रोजी पहाटे 2:32 वाजता होईल. अंगारकी चतुर्थीच्या दिवशी केलेली श्री गणेशाची उपासना भक्तांच्या जीवनातील विघ्नांचा नाश करते, बुद्धीला तीव्रता प्रदान करते आणि आध्यात्मिक उन्नतीस मदत करते. या दिवशी उपवास करून भक्त आपल्या मन, शरीर आणि आत्म्याची शुद्धी करतात, ज्यामुळे त्यांना जीवनातील विविध क्षेत्रात यश आणि समृद्धी प्राप्त होते. आता पाहूया या दिवशी श्री गणेशाची उपासना कशी करावी. कोणत्या प्रकारच्या गणपती मूर्तीची पूजा विशेष फलदायी मानली जाते आणि काही प्रभावी उपाय जे अंगारकी चतुर्थीला केल्यास जीवनात आश्चर्यकारक बदल घडू शकतात. सकाळी लवकर उठून स्नान करून पवित्र व्हावे. शरीर, वस्त्र आणि मन स्वच्छ ठेवूनच पूजेस आरंभ करावा. घरातील देवघर स्वच्छ करून लाल वस्त्र अंथरावे. गणपती मूर्ती किंवा फोटोच्या समोर दुर्वा, लाल किंवा पिवळी फुलं, लाडू किंवा मोदक, विशेषतः उकडीचे मोदक, धूप, दीप, नैवेद्य, अष्टगंध या गोष्टी अर्पण कराव्यात. ओम गण गणपतये नमः या बीजमंत्राचा कमीत कमी 108 वेळा जप करा. शक्य असल्यास गणपती अथर्वशीर्ष वाचा. पूजा झाल्यानंतर गणपतीची आरती करा आणि आपल्या मनोकामना गणपती बाप्पाच्या चरणी अर्पण करा. या दिवशी काही विशिष्ट मूर्तीची पूजा विशेष फलदायी मानली जाते.
त्यामागे शास्त्रीय आणि आध्यात्मिक अर्थ असतो. पहिली मूर्ती म्हणजे दुधाने न्हालेल्या पांढऱ्या गणपतीची मूर्ती, म्हणजेच श्वेतवर्णीय गणेश. ही मूर्ती लक्ष्मी प्राप्तीसाठी श्रेष्ठ मानली जाते. दुसरी मूर्ती म्हणजे सिंदूरलेप केलेली मूर्ती. ही मूर्ती संकटनाशक आहे, ती वाईट शक्तींना दूर ठेवते. आणि तिसरी मूर्ती म्हणजे दुर्वा अर्पित केलेली मूर्ती. ही मूर्ती आरोग्य आणि दीर्घायुष्य प्रदान करते. अशा मूर्तींची मनोभावे पूजा केल्यास सर्व विघ्न दूर होतात आणि घरात शांतता व सुख समाधान नांदते. आता या अंगारकीसाठी काही विशेष उपाय पाहूयात. 21 दुर्वांचे एक गुच्छ करून त्यात लाल फूल बांधावे आणि ते गणपतीच्या चरणी अर्पण करावे. संकटातून सुटकेसाठी संकटनाशन गणपती स्तोत्र एकट्याने अथवा कुटुंबासोबत एकत्र वाचावे. बुद्धी आणि यशासाठी संकल्पपूर्वक 11 किंवा 21 वेळा ओम श्री गणेशाय नमः जप करावा. मंगळदोष निवारणासाठी मंगळवारी गणपतीला 5 मोदक अर्पण करून एक मोदक गरजू व्यक्तीला द्यावा. धंद्यात यशासाठी व्यवसायाच्या जागी गणपतीची प्रतिमा ठेवून त्याला रोज दुर्वा आणि लाडू अर्पण करावेत. या दिवशी श्री गणेशाची पूजा आणि मनपूर्वक प्रार्थना केल्यास अंगारकी योगाचे सर्व शुभफल आपल्या जीवनात निश्चितच प्रकट होईल. तर मित्रांनो, आतापर्यंत आपण जाणून घेतलं की अंगारकी विनायक चतुर्थी म्हणजे केवळ एक धार्मिक परंपरा नाही, तर आध्यात्मिक ऊर्जा केंद्र आहे. अंगारकी चतुर्थी म्हणजे मंगल मंगळवार, विघ्नहर्त्याची भेट आणि ध्यानाचे द्वार उघडणारा दिवस. या 1 एप्रिल 2025ला आपल्या आयुष्यातील सर्व अडथळ्यांना नम्रपणे दूर करा आणि श्री गणेशाला आपल्या हृदयात स्थान द्या. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओला लाईक करा आणि असेच व्हिडिओ बघत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.